Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार. आता पुरुषही आत्महत्या करू लागलेले आहे. 2021 साली नॅशनल क्राईम ब्युरोनी जी आकडेवारी जाहीर केलेली आहे त्याच्यामध्ये एकूण 1,64,000 आत्महत्या झाल्या. त्यामध्ये 64,000 आत्महत्या पुरुषांच्या होत्या आणि महिलांच्या फक्त 28,000 आत्महत्या होत्या. या आत्महत्येचं प्रमाण पुरुषांचं वाढत आहे. ही खूप गंभीर परिस्थिती आहे, सुधारायला हवी. पुरुषांवरही अत्याचार होतो, अन्याय होतो, त्याकरता कायदे नाही आहे. आकडेवारी उपलब्ध होत आहे. नॅशनल क्राईम ब्युरोनी ही आकडेवारी वेळोवेळी उपलब्ध केलेली आहे, पण सरकार त्याकडे गांभीर्याने बघत नाही. पुरुषांनाही आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराविषयी केस दाखल करता येते. पुरुषही आत्महत्या करतात, त्याप्रमाणे त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराचा केस दाखल करू शकतात. भारतात जरी महिलांसाठी कायदे जास्त असले आणि पुरुषांसाठी कायदे नसले तरी काही कायद्याचा आपण वापर करू शकतो. महिला गैरवापर करतात. वापर करत असताना कायद्याचा आपण मेंटेनन्स आपल्याला सेक्शन 24 हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये मागण्याचा अधिकार आहे, तो आपण मागितला पाहिजे. चाइल्ड कस्टडीचा आपल्याला अधिकार आहे. चाइल्ड कस्टडी आपण मिळू शकतो. लहान मुलांची कस्टडीचा आपण प्रयत्न करू शकतो, ती मिळू शकतं. कायद्याने आपण भांडलं पाहिजे. पुरुष भांडण्याकरता पुढे येत नाही, आपला हक्क न्यायापासून ते वंचित राहतात. महिला मात्र आरडाओरडा करतात, आकांत तांडव करतात, नाटक करतात आणि आपल्यावर अन्याय होत असल्याचा अत्याचार आणतात. पुरुष कधी पेटून उठणार? पुरुष आयोगाच्या माध्यमातून ही चळवळ पुढे आलेली आहे. भारतामध्ये जंतर मंतरवर धरणे धरण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये पुरुष हक्क समितीसारख्या अनेक समित्या आहेत. महाराष्ट्रातही आपली समिती कार्य करीत आहे. आता सर्वांनी एकत्र येऊन याविषयी लढा लढला पाहिजे. महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये आपल्या समितीने एक विधेयक मांडलं होतं, ज्याच्यामध्ये अन्याय अत्याचारी महिलांपासून आपल्याला संरक्षण मिळत होतं. 458ची केस दाखल करण्यापूर्वी पोलीस इन्क्वायरी करायचे आणि मगच ती फिर्याद दाखल होते. आपल्याला पुरेपूर संधी मिळते. तरीही अजून महिलांकडून दाखल होणाऱ्या खोट्या केसेसचं प्रमाण काही थांबलेलं नाही आहे. याकरता पुरुषांकरता जर वेगळा कायदा झाला, वेगळा आयोग झाला तर त्यामधून त्यांना न्याय मिळू शकतो. ही चळवळ सुरू आहे. या माध्यमातून पुरुषांनी एकत्र यायला हवे. विशेषतः इंजिनियर जे आहे, IT engineer हे एकत्र आलेले आहे आणि त्यांनी एक संस्था स्थापन केलेली आहे, ती ती कार्यरत आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये नवीन नवीन संस्था स्थापन झालेल्या आहेत. पती पुरुष पत्नी पुरुष पत्नी पीडित अशा संस्था पण स्थापन झालेल्या आहेत. औरंगाबादमध्ये संस्था आहे, नाशिकला संस्था स्थापन झालेली आहे. खूप कार्य जोरात सुरू आहे. या माध्यमातून कायद्यात बदलाची लढाई सुरू झालेली आहे. सर्वांनी पुढे यायला हवं. पुरुषांना न्याय मिळेल, निश्चित मिळेल. 19 नोव्हेंबर हा जागतिक पुरुष हक्क दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवशी आपल्या समितीचा वर्धापन दिन देखील आहे. सगळ्यांनी पुढे येऊन ही पुरुष हक्काची चळवळ आता लढली पाहिजे. कायद्यावर मुळे होणारे अत्याचार, अन्याय आणि भारतीय कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होत आहे, याचा कधीतरी विचार करण्याची गरज आहे. यासाठी ही चळवळ सुरू आहे आणि वेगवेगळे कायदे जे बनत आहेत, गव्हर्नमेंट शासन बनत आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार, हे महिलांच्या बाजूने बनवत आहे.
आणि आता पुरुषांच्या बाजूने कायदे बनवायला सुरुवात होईल. भारताला स्वातंत्र्य मिळायला 150 वर्ष लागली. ब्रिटिशांच्या काळातून आपण इतके वर्ष लढत होतो. आता आपली लढाई सुरू झालेली आहे. एक दिवस आपल्याला निश्चितच न्याय मिळेल. धन्यवाद.
तुझं नाव काय?
माझं नाव सुचिता आहे आणि घरात सगळे मला प्रेमानं सुचू सुचू म्हणतात.
बर, तुझे शिक्षण किती झाले?
माझं 12वी सायन्स झालंय.
बर, मग आता आमचा मुलगा अमेरिकेला राहतो. लग्नाच्या नंतर तुला त्याच्यासोबत जावं लागेल. मग तुला इंग्लिश जमती का?
इंग्लिश कधी ट्राय तर नाही केली. आमच्या गावात सगळे देशीच घेते तर, कारण इंग्लिश भेटत नाही म्हणून. पण मी त्यांच्यासाठी इंग्लिश ट्राय करेल. ओ काकू, का चालला? ओ काकू, मी म्हंटल की इंग्लिश ट्राय करते, घेते की. मम्मी मम्मी, बघ ग, काकू चालले. काय आता माझं काय चुकलं? चांगलं तर जमानच नाही.